सोलापूर शहरातील श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्यासह भव्य अशी मिरवणूक काढून श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चैत्र शुद्ध नवमी हा दिवस हिंदू पंचांगानुसार अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी भगवान विष्णूचा सातवा अवतार समजल्या जाणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला. प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव अर्थात रामनवमीचं औचित्य साधून रविवारी श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्यांसह भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका अंबिका पाटील, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, अशोक संकलेचा, निलेश भंडारी, भाजपचे ज्येष्ठ नेते बाबूराव जमादार, शोभायात्रेचे अध्यक्ष शशी अन्नलदास, ज्ञानेश्वर कारभारी, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जाकीर सगरी आदींच्या उपस्थितीत प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री महागणपतये नमः. श्रीरामचंद्राय नमः. दिव्यकर्पूरं समर्पयामि.
त्यानंतर श्रीराम सेनेच्या वतीनं पारंपरिक वाद्ये, मैदानी खेळ आदी सादर करत भव्य अशा शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. ही शोभायात्रा कन्ना चौक, कोंतम चौक, मधला मारुती, बाळीवेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर विसर्जित करण्यात आली. गेल्या पंधरा वर्षांपासून देशभरातील जनता रामराज्याची अनुभूती घेत आहे. देश, राज्य आणि शहराची शांतता, सुव्यवस्था अबाधित राहू दे, देशात मांगल्य नांदू दे असं म्हणत रामनवमीनिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांनी शुभेच्छा दिल्या.
गेल्या अनेक वर्षापासून जसं राम जे प्रभू रामचंद्र हे ज्यांनी सातत्यानं म्हणत असतो या आपल्या ज्या आपल्या देशामध्ये पुन्हा एकदा रामराज्य यावं आणि त्या त्या प्रभूंचा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात आज श्री सोलापूर शहरामध्ये श्रीराम युवा सेना सोलापूर यांच्या वतीनं आपले माजी नगरसेवक राजकुमारजी पाटील यांच्या वती आज मोठ्या प्रमाणात उत्सव साजरी होत आहे. या उत्सवामध्ये प केवळ गाणं नाचणं हे नाही नसून आपले ज्या पूर्वीचे जे लाठी काठी तलवारबाजी या सगळ्या खेळाचा महिला मुलींकडनं लहान मुली ज्या बारा वर्षाचे चौदा वर्षाचे मुली एक प्रकारचा चांगला खेळ आज ह्या श्रीराम युवा युवा सेना च्या वतीनं आज इथं दाखवण्यात आलं.
शोभायात्रेच्या मार्गात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस आयुक्तालयाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.